नमस्कार, ruchira food in marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत suralichya vadya. Suralichya vadya हा खरं तर गुजराती डिशमधला पदार्थ आहे. त्याला काही जण खांडवी सुद्धा म्हणतात. चला तर मग आपण पाहूया साहित्य. पण त्याआधी माझा हा व्हिडिओ जर आपण पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. 1 वाटी डाळीचं पीठ घेतले, 2 वाट्या ताक घेतले, नारळाचा चव घेतलाय, मिरची आणि मीठ वाटून घेतली, कोथिंबीर आणि लिंबू. हे डाळीचं पीठ आपण घेऊया. त्यात थोडं ताक घालून हे मिक्स करून घेतो. हे असं मिक्स करून घ्यायचं, गाठी होऊन द्यायच्या नाहीत अजिबात. आणि हे सगळं मिक्स झालं, छान हलवलं गेलं की ते राहिलेलंही ताक मी घालणार आहे त्याच्यात, आणि मग बाकीचंही साहित्य आपल्याला त्याच्यात घालायचे. या वड्या एकदम सोप्या आहेत, पटकन होणाऱ्या आहेत. खूप बायकांना असा प्रश्न पडतो की खूप अवघड असतात, पण हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यावर तुम्हाला अजिबात ही सुरळीची वडी अवघड वाटणार नाही, तुम्ही एकदम पटकन करू शकाल. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक बघा आणि या suralichya vadya करा. आता आपण हे घालूया ताक त्याच्यात. आता याच्यात आपण अर्धा चमचा हळद घालून थोडासा हिंग घालते आणि चवीपुरतं मीठ. आणि आता हे मिक्स करून घेऊ आपण चांगलं. हे असं हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. हे आपण कुकरला लावणार आहोत आणि ह्याला 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या. कुकर मी गॅसवर ठेवते. या 3 शिट्ट्या झाल्यात, आपण आता गॅस बंद करू. आता कुकरची शिट्टी पडली आहे, आपण हे काढून घेऊ.
हे असं तयार झाले. हे आता आपण घेऊ ताटावर काढून. ह्याच्यावर काढून घेऊ ताटावर. हे आता गार करायला ठेवू आपण, ते गार व्हायला पाहिजे थंड. हे गार झाले, आता आपण ह्याच्या वड्या कापून घेऊ, म्हणजे रेषा मारून घ्यायच्या. आपल्याला सारण करायचंय वडीच्या वरती लावायला. हा नारळ घेतला खवणलेला, कोथिंबीर घालते मी आणि ही मिरची वाटलेली, मीठ आणि मिरची वाटून घेतली आणि हा अर्ध्या लिंबाचा रस घालते आणि थोडीशी चवीला साखर आणि थोडंसं मीठ. हे सारण सगळं मिक्स करून घेऊ.
या सारणामुळे सुरळीची वडी एकदम छान चवीला लागणार आहे. हे पट्ट्या ज्या आहेत कापलेल्या त्याच्यावर हे सारण मी घालून घेतेय. सारण घातल्यावर ही वडी अशी छान गुंडाळून घ्यायची, अशी घट्ट अशी. ही अशी वडी गुंडाळली गेली आहे छान. तर अजून करू आपण. या छान आता अशा वड्या तयार झाल्यात बघा आपल्या. याला आता फोडणी करू आपण. मोहरी घातली आहे, जिरे घातले, चांगली मोहरी तडतडून द्यायची छान आणि हिंग घालायचा आणि थोडीशी हळद घालायची. बस, गॅस बंद करायचा. आता आपण ही फोडणी याच्यावर घालू आणि मग त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. या बघा अशा छान वड्या झाल्यात, स्वादिष्ट आहेत ह्या, चवीला पण छान आहेत. तुम्ही करा आणि माझ्या कमेंट बॉक्सवर मला तुमच्या प्रतिक्रिया कळवा. पहिल्यांदा व्हिडिओ पाहिला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.